नमस्कार, मी आपली सगळ्यांची आवडती मानसी परेश देशमुख, हिचा नवरा परेश देशमुख. प्रत्येक वेळेस ती परेश देशमुख परेश देशमुख म्हणते, तोच मी, तोच एक परमनंट गिऱ्हाईक. मानसीने बनवलेल्या सगळ्या चांगल्या चांगल्या डिशेस चाखून बघायचा. 99.99% डिशेस ह्या खूप छान असतात, मला खूप आवडतात. 1% काहीतरी होतं, पण that is okay. तर आज आमच्या घरी बनणार आहे जिताडी फ्राय आणि जिताडीचं कालवण.
नमस्कार, मी आपल्या सर्वांची आवडती मिसेस मानसी परेश देशमुख आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे Manasi's Cooking Storiesमध्ये. आता इथे माझ्याकडे फिश आलेला आहे, ही जिताडी आहे, याला जिताडा किंवा जिताडी म्हणतात. तर आमची मावशीने आणून दिलेली आहे आणि ती खूप व्यवस्थित स्वच्छ आहे, म्हणजे अगदी काय साफ करायला खूप काही नाही आहे त्याच्यात. तरी पण पोटाच्या साईडला काही काळं असेल, थोडेफार खवलं असतील तर ते मी क्लीन करून घेते आहे. आणि आज आपल्या प्रोग्रामची सुरुवात माझ्या नवऱ्याने केली, कशी वाटली नक्की कळवा मला. आता इथे आपण फिश फ्राय आणि फिश कालवण करणार आहोत. तर मी फ्रायसाठी बघा काय वाटण काढलं आहे, कोथिंबीर, मिरची, लसूण आणि आलं. आता मला स्वतःला पर्सनली मच्छीमध्ये फार आलं आवडत नाही घालायला, पण ज्या प्रकारे आपण हे फ्राय करणार आहोत त्याला आलं घालावं लागतं. तर इथे मी कोथिंबीर, मिरची, भरपूर लसूण आणि आलं हे सर्व जाडसर, म्हणजे अगदी काही बारीक गंध करायची गरज नाही आहे. पाणी न घालता ह्याला आपण एक साधारण जाडसर वाटण वाटलं तरी चालतंय. तर हे मी आता इथे वाटण करून तयार करणार आहे. तर इकडे आपलं आता वाटण तयार होतं आहे आणि मी इथे फिश वेगवेगळं करून घेतलं आहे, म्हणजे कालवणाचं फिश बाजूला ठेवलं आणि जेवढं फ्राय करायचं ते बाजूला घेतलं आहे. तर याच्यावर मी आता मीठ घालून घेणार आहे आणि बरोबरीने मी घालणार आहे आगरी मसाला. तर मीठ आणि आगरी मसाला घालून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर आगरी मसाला नसेल, तुम्ही कोणता वापरत असाल तिखट ते घातलं तरी चालेल, पण ट्राय करा की आगरी मसाला असेल तर तो छानच लागतो. आता यामध्ये मी हळद घालून घेणार आहे आणि काश्मीरी लाल मिरची पावडर रंग येण्यासाठी घालणार आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये जे वाटण वाटून घेतलं आहे तेही घालायचं आहे, म्हणजे आगरी मसाला, हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर, मीठ आणि फायनली आपण जे वाटण वाटलं आहे ते आलं, लसूण, कोथिंबीर, मिरचीची पेस्ट.
आणि याबरोबरीने आपण लिंबाचा रस घालू शकतो, कोकम आगळ घालू शकतो किंवा चिंचेचा कोळ घालू शकतो. तर मी चिंचही एक साईडला भिजत घातली होती, त्याचा मी कोळ काढून घेतला आहे. आणि इथे आता आपण हे आलं लसणीची पेस्ट घालतो आहे, आलं लसूण कोथिंबीर मिरची. तर तुम्ही बघू शकाल हे सगळं आपण एकत्र छान मिक्स करायचं आहे. चिंचेचा कोळ घातला की त्याच्यात एक म्हणजे असा ओलावा निर्माण होईल. हे सर्व एकत्र वरच्यावर करून मी सगळ्या तुकड्यांना मस्त चोळून घेणार आहे. आणि आपण हे मेरिनेट करून अर्धा ते पाऊण तास फ्रीजमध्ये ठेवा किंवा बाहेर ठेवा. मी शक्यतो फ्रीजमध्ये ठेवते. एक तर आता वातावरण असं आहे, पाऊस पडतो जातो येतो, त्याच्यामुळे ना माशा वगैरे पण असतात, तर आपल्याला त्याच्यापासून नेहमीच सावध राहायचं आहे. म्हणून मग मी हे सगळं मिक्स झालं की झाकण घालून सरळ फ्रीजमध्ये ठेवून देते. अर्धा पाऊण तास ते खूप छान मेरिनेट होतं. आता कोणाला डायरेक्ट करायचे असेल तर करू शकता, पण मेरिनेशन असेल तर फिश अजूनच छान मुरते. थोडं त्यात आंबट तिखटपणा आला की मग फिशला खूप छान चव येते आणि मग आपलं हे मेरिनेशन पण चांगलं होतं. म्हणून मी एक अर्धा पाऊण तास हे फ्रीजमध्ये ठेवलं आणि बरोबरीने मी कालवणाची तयारी केली, जेणेकरून आपला वेळ पण वाचला आणि आपलं फिशही छान मेरिनेट झालं. सेम टाईम मी एक साईडला माझी गडबड होती, म्हणजे चपाती भाकरी भात याची पण तयारी चालू होती. कारण हे मॅनेज आपण आपल्याला करायची सवय लावली पाहिजे की आपण कसं मॅनेज करतोय आणि बरोबर गरम गरम आपण आपल्या फॅमिलीला जेवायला वाढतोय. आज झालं असं की ऑर्डर माझ्या बऱ्याचशा असल्यामुळे आम्हाला म्हणजे मला ऑलमोस्ट 11:45 12 वाजले ऑर्डर माझे कंप्लीट होईपर्यंत. तोपर्यंत फिश पण आलं आणि मग मी हे फिश क्लीन वगैरे करून तयारी करायला घेतली. त्यामुळे आम्हाला 2:30 ते 3 वाजले जेवायला. आता काय करणार, ऑर्डर असतात त्या महत्त्वाच्या असतात, त्याही करणं आपल्याला गरजेचं आहे. तर आज मोदक आणि पॅटीसच्या ऑर्डर्स होत्या सकाळी सकाळी. तर आपलं हे असं फिश आता कंप्लीट झालेलं आहे आणि मी हे आता मॅरिनेशन आपलं कंप्लीट झाल्यानंतर फ्रीजमध्ये मी एक अर्धा ते पाऊण तास ठेवून देणार आहे. तर मग चला आपण पुढची तयारी बघूया कालवणाची. इथे मी आता कालवणासाठी लसूण घेतला आहे, सुकं खोबरं घेतलं आहे. बऱ्याच वेळा असं होतं की बऱ्याच वेळा म्हणजे माझ्या सासरी आत्तापर्यंत मी ज्यांच्याकडे बघितलं तर सुकं खोबरंच वापरतात, पण मी आता थोडंसं ह्याच्यात ओलं खोबरंही घ्यायला लागले. एक ओल्या खोबऱ्यामुळे कालवणाला पण छान टेस्ट येते आणि मिळून येतं छान. आता ह्यात हिरव्या मिरच्या घेतल्यात 5-6 आणि कोथिंबीर घ्यायची आपल्याला.
नॉर्मली आमच्याकडे कोथिंबीर, मिरची, खोबरं, लसूण हेच वाटण वाटलं जायचं, पण मी थोडीशी पद्धत बदलले आणि प्रत्येकाने आपापल्या सोयीने करावं. म्हणतात ना CKP style आहे, असं पाहिजे तसं पाहिजे, पण मी माझ्या सोयीने पण करते. टेस्ट शेवटी मी ती आणते आहे तिकडे सेम, हे महत्त्वाचं आहे. तर मग मी आता याच्यामध्ये खोबरं, कोथिंबीर, मिरची, लसूण हे जे आमचं ऑथेंटिक आहे ते घालून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यातच मी तिखट, हळद आणि अर्धा चिरलेला कांदा पण घालते, मीठ घालते आणि चिंचेचा कोळ घालते. असं सगळं मी एकत्र वाटण वाटून घेते. आता आमच्याकडे हे मी म्हटल्याप्रमाणे कांदा नाहीच वापरायचे. मिरची, खोबरं, लसूण, कोथिंबीर ह्याचं वाटण वाटून घ्यायचं. मग अर्धा चिरलेला कांदा फोडणीला घालायचा, मग त्याच्यावर फिश घालायचं, त्यावर हे वाटलेलं वाटण घालायचं, मग चिंचेचा कोळ घालायचा, जसं लागेल ते हळद, तिखट सर्व. हे सगळं एवढं करत बसण्यापेक्षा मी सरळ मिक्सरला सगळं वाटण वाटून घेते आणि मग पुढची प्रोसिजर बघा मी कशी करते आहे. तर याच्यामध्ये पाणी घालून आपण बारीक वाटून घ्यायचं आहे. जसं फिश फ्रायला आपण जाडसर चाललं किंवा चिकनला वगैरे, चिकन मटनला थोडंसं मसाला जाडही चालतो, तसं नाही चालत. तर फिशला आपल्याला बारीक गंधासारखं जितकं तुम्ही बारीक वाटाल तेवढं तुमचं फिश टेस्टी बनतं, हे नेहमी लक्षात ठेवा. तर आता इथे मी बारीक सर्व वाटून घेतलेलं आहे. अजूनही पाणी जाईल याच्यामध्ये. हे पहा, आता इथे आपलं वाटण तयार झालं आहे. आता मी इथे एक पॅन ठेवला आहे आणि त्यावर बारीक चिरलेला कांदा अर्धा घालून घेते फोडणीला. अर्धा आपण वाटणात घातला, जेणेकरून हे छान मिक्स झालं वाटण मस्त. म्हणजे कांद्याने एक त्याला काय म्हणतात, छान मिश्रण मिक्स होतं वाटण, इवन ओल्या खोबऱ्याने पण. म्हणजे असं खोबरं वेगळं पाणी वेगळं असं नाही होत. आता इथे मी वापरते लाल मिरची पावडर, हे साधं तिखट आहे, म्हणजे वाटणात पण घेतलं आहे, पण हे रंग येण्यासाठी थोडंसं कांद्यावर घातलं आहे, खूप नाही घातलं कारण आपण हिरव्या मिरच्याही घातल्या आहेत आणि वाटणामध्ये आपण हा मसालाही घातला होता. आता मी घातलं माझं आवडतं हिंग. हिंगाशिवाय माझं काहीच होत नाही आहे पदार्थ. आणि आता इथे मी जे डोक्या साईडचं आणि शेपटी साईडचं वगैरे भाग काढले होते ते घालून घेते.
हे कसे आपल्याला फ्राय पण करता येणार नाही आहेत हे पीस. आणि खरं सांगायचं ना तर घरामध्ये <laughs> हे सर्व कालवणातले पीस कोणाला तर घरच्या बाईच्याच वाट्याला येतात, कारण की सगळ्यांनाच आवडत नाहीत खायला, सगळ्यांना फ्राय खायचं असतं. तर हे छान असं परतवून घेतलं आणि यामध्ये मी जे वाटण वाटलं आहे ते घालून घेतलं आहे आणि हे सर्व मिक्स करून एक छानशी आपल्याला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे ती मॅनेज करायची आपण. तर माझ्या नवऱ्याला पातळ असाच रस्सा आवडतो, त्याला त्याच्या आजीच्या हातची जी टेस्ट आहे तीच नेहमी आवडते. त्याच्यामुळे मी म्हणजे आम्ही कुठे बाहेर हॉटेल बिटेलमध्ये गेलो कधी, CKP स्टाईलच्या हॉटेलमध्ये खाल्लं तर 2-3 वेळा असं झालं की त्याने ते खाल्ल्यानंतर ही बघ, ही माझ्या आजीच्या हातची टेस्ट आहे आणि मी ही कधीही विसरू शकत नाही, म्हणजे अस्सल CKP style. मग मी त्याच्यात काय करता येईल हे थोडंसं मॉडिफाय करून त्याला ती टेस्ट मी अगदीच म्हणणार नाही मी आजीच्या आसपास आहे, पण तो म्हणतो की नाही होतं हे कालवण आजी बनवते तसंच असतं तुझ्या हातचं. तर ही माझ्यासाठी चांगली पावती आहे. आणि त्याला स्वतःला पातळ असाच रस्सा आवडतो, घट्ट घट्ट नाही आवडत, त्यामुळे मी हल्ली असाच बनवते रस्सा पातळ. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकाल, अजूनही यात थोडंसं पाणी मावेल. तर असं माझं हे कालवण तयार झालेलं आहे. तुम्हाला कसा वाटला आजचा स्वयंपाक, म्हणजे माझं जिताड्या कालवण आणि जिताड्याचं फ्राय, हे नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब पण करा. तुम्ही करताय त्याबद्दल धन्यवाद, पण शेअर जरा केलं तर अजूनही माझे सबस्क्रायबर्स फटाफट वाढतील आणि तुम्ही मायबाप प्रेक्षक ही कदर घ्याल, म्हणजे काय म्हणतात माझ्यासाठी एवढं करूच शकाल असं मला वाटतंय. तर इथे आपलं कालवणही तयार झालेलं आहे आणि मी आता फिश फ्राय करायला घेणार आहे. सेम टाईम आपलं बाकीचा स्वयंपाकही झालेला आहे. म्हणजे गप्पा मारता मारता आपल्याला बरंच काही करता येऊ शकतं. जसं मी व्हिडिओ बनवता बनवता बरंच काही काय करत असते उद्योग. तर एक साईडला स्वयंपाकही चालू असतो, एक साईडला व्हिडिओ बनवणं चालू असतं, एक साईडला तुमच्याशी गप्पा चालू असतात. हे पायात अजून मी म्हटल्याप्रमाणे पाणी अजून ॲडजस्ट करता आलं. मस्त घमघमाट सुटला आहे छान अगदी. त्याच्यासोबत गरम गरम भात, कालवण भात आणि आडवा हात. मी तर स्वतः कालवण वगैरे असेल तर फक्त भातच खाते, मला भाकरी मी खाते पण खूप नाही, शक्यतो मी कालवण भातच खाते.
चला तर मग आता आपण पुढच्या तयारीला लागूया. आणि पुढची तयारी म्हणजे आहे आपलं फिश फ्राय. तर फिश फ्रायमध्ये काय ट्विस्ट आहे तो नक्की बघा, कारण की नुसतं आपण मॅरिनेट केलं आणि फ्राय केलं असं नाही आहे. तर त्यातलाही ट्विस्ट बघा आणि तुम्हाला कसं वाटलं तेही सांगा. भूक लागली की नाही मंडळी बघून रस्सा? चला आता आपण फ्राय करून घेऊया. तर इथे मी लोखंडी तवा ठेवला आहे. लोखंडी तवा असल्यामुळे टेस्ट अजूनच छान मिळायला लागली आहे मला. इथे मी हे तेल घालून घेतलं आहे आणि जे आपण फिश मॅरिनेट केलं होतं हे
2:30 वाजून गेलेले आहेत. त्यामुळे नेहमीच असं होतं, खूप भूक लागलेली असते, घरामध्ये चांगलं चांगलं काहीतरी बनत असतं, वास तरी येतच असतो छान छान अगदी मस्तपैकी, पण 2:30 वाजून जातात समोर ताट येण्यासाठी. तर बघूया आता आपण काय, माझ्या नशिबात किती लवकरात लवकर ते भूक तर कडकडून लागलेली आहे. बघूया. येस,
एक्सक्यूज मी परेश, ताट रेडी आहे आणि मी ते आता भरून आणतीये.
हां बोला, लवकर लवकर. धन्यवाद.
हे घे,
हा,
ही आली जिताडी फ्राय
क्या बात है.
आणि कालवण भाकरी इथे रेडी आहे.
वा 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 वा.
आता खा आणि मला पहिले सांग, रिव्ह्यू दे, म्हणजे मग मी पुढचा भात वगैरे तुला वाढेन.
रिव्ह्यू दिल्यानंतरच भात वाढणार, हे असं असतं.
येस. मग कसं झालंय कळायला नको आम्हाला?
व्हेरी गुड. दिसतंय तर मस्तच आहे, डिस्प्ले एकदम छान आहे, एकदम जबरदस्त. हे कढीपत्ता आहे जो मी फक्त कढीपत्ता आणण्यासाठी अर्धा किलोमीटर चालून गेलो आज,
काहीही.
कारण इथं शॉपिंग असं असतं ना, मला फक्त कढीपत्ता हवा आहे. अरे आता मला माझा फक्त कढीपत्ता हवा आहे म्हणजे नुसता कढीपत्ता द्यायला भाजीवाला काय माझा सासरा आहे? बरं ठीक आहे. वा, एक नंबर, फार लुसलुशीत आणि छान. गुड. अर्धा किलोमीटर चालल्याचा फायदा झाला. कढीपत्ता अशी कुरकुरीत आणि छान लागते, एक वेगळी टेस्ट आहे. लसणाबरोबर कढीपत्त्याची पण आज लागलेली आहे, त्यामुळे छान लागते.
मेजवानी आहे. कालवण टेस्ट कर. कालवण तुझी आजी बनवते तसं बनवलंय मी सेम.
अच्छा, माझी आजी त्याची वेगळ्याच प्रकारचं कालवण बनवायची, म्हणजे टिपिकल सिटी स्टाईल बनवायची, त्यामुळे ती चव माझ्या आयुष्यावर
आजी सी हा जिभेवर आहे.
जिभेवर आहे. बघूया आता काय जमलंय काय नाच सुनेला.
Very good.
मी तिला करताना बघितलं नाही, पण मला कळतंय की कसं तिला ती बनवत असेल. त्यात मी थोडंसं मॉडिफाय करून मी तुला आजीच्या हातची टेस्ट देण्याचा प्रयत्न करते नेहमीच.
एक नंबर, छान झालंय, अतिशय सुंदर,
धन्यवाद.
आवडलं मला.
<laughs> हां.
आता घेऊ का? धन्यवाद.